आपण पाहत आहात LIVE S NEWS. नमस्कार, LIVE S NEWS वर आपलं स्वागत आहे.
भोगवे (किल्ले निवती) वेंगुर्ला येथील मच्छीमारांना सागरी सुरक्षतेचे प्रात्यक्षिक प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न. मच्छीमार हा व्यवसाय खूप जोखमीचा आहे. वर्षानुवर्ष मासेमार करताना मासेमारांना समुद्रामध्ये विविध आपत्तींना तोंड द्यावे लागते. हृदयविकाराचा झटका येणे, बोटीवरून पाण्यात पडून बुडणे, विजेचा धक्का लागणे इत्यादी आपत्तीमध्ये प्राथमिक उपचार काय करावे याबद्दलची शास्त्रीय माहिती मासेमारांना असणे गरजेचे आहे, जेणेकरून संभाव्य धोक्यामुळे होणारे नुकसान टाळता येते अथवा कमी करता येते. या अनुषंगाने मच्छीमारांना सागरी सुरक्षिततेचे या विषयाचे महत्त्व ओळखून पावस येथील मासेमारांना रिलायन्स फाउंडेशन, नागरी संरक्षण दल सिंधुदुर्ग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने सागरी सुरक्षतेचे प्रशिक्षण देण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी नागरी संरक्षण दल सिंधुदुर्ग कार्यालयाचे सहाय्यक उपनियंत्रक श्री राजेंद्र लाड, रिलायन्स फाउंडेशनचे जिल्हा व्यवस्थापक श्री राजेंद्र कांबळे, गणपत गावडे उपस्थित होते. समुद्रामध्ये मच्छीमारांना हृदयविकाराचा झटका आल्यास व पाण्यात बुडाल्यास, विजेचा धक्का लागल्यास, साप चावल्यास मासेमारांना हाताळायच्या विविध शास्त्रीय पद्धती प्रात्यक्षिकासहित समजावून सांगितल्या. तसेच कृत्रिम श्वासोच्छ्वास CPR म्हणजे हृदयविकाराचा झटका आल्यास रुग्णाला कृत्रिम श्वासोच्छ्वासाद्वारे दिलासा कसा द्यावा याचे प्रात्यक्षिक करून दाखवले. तसेच मच्छीमारांना प्राथमिक उपचार कसे द्यावेत याबद्दल माहिती देण्यात आली. मच्छीमार महिलांना गॅस सिलेंडर लीक झाल्यास काय करावे, तसेच शॉक लागल्यास काय काळजी घ्यावी याची माहिती श्री राजेंद्र लाड यांनी दिली. कार्यक्रमास मच्छीमार बंधू भगिनींचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. धन्यवाद. आमचा हा व्हिडिओ आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व रहा नेहमी अपडेट आमच्यासोबत. धन्यवाद.